नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे असं आहे की ते काय बोलले तर मला माहित नाही ते भारताशी पण ते जर जाहीर हे सांगणार असं सा की भारताला धमकावला तर हा प्रत्येक भारतीयचा अपमान करता येतो आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का आमची परराष्ट्र नीती काय असेल आमची मुत्सद्देगिरी काय असेल हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार कोण डोनाल्ड ट्रम्प काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी मला वाटतं ही ठोस भूमिका आपल्याला घ्यावी लागेल ला अन्यथा आपण एक गुलाम राष्ट्र म्हणून जगायला सुरुवात करू जी गुलामी कधीच भारताने मान्य केली नाही ना नेहरूंनी मान्य केली एकाहत्तरच्या युद्धात प्रचंड घाबरवलं भारताला निक्सननी आणि किसिंजरनी निक्सने तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते ना ऐकलं इंग्रजींनी त्याने तुम्ही तुमचं काम बघा आणि ते जाहीर इतक्या सांगितलं असं नाही की बंद कमऱ्यात सांगितलं जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं माइंड युअर ओन बिझनेस आणि तिला जे करायचं ते केलं तुम्ही पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हातात देऊन टाकलं एक स्वतंत्र राष्ट्र जगाच्या पाठीवर निर्माण झालं त्या कमी आहे कोणीही ज्याला भारतीय मातीबद्दल अभिमान आहे स्वाभिमान आहे तो प्रत्येक जण सांगेल की कोण डोनाल्ड ट्रम्प आमचं मी तर पहिले पाच दिवसा अगोदरच बोललेलो कोण डोनाल्ड ट्रम्प पंतप्रधान एवढं भूमिका राहिले पाहिजे होती तो त्यांचा प्रश्न आहे पण भारतीय जनतेच्या मनात ही रोखरोख असणार ना की डोनाल्ड ट्रम्प ठरवणार का आमचं सव्वीस जीव परत आणून देणार आहे की जादू केली डोनाल्ड ट्रम्पने सव्वीस जीव परत आले असं होणार आहे का